स्वाभिमानी शेतकरी संघटना आगामी लोकसभा निवडणूक कोणाच्या पाठिंब्यावर लढवणार याबाबत उत्सुकता लागून राहिली आहे. मात्र raju shetty यांच्या सततच्या बदलत्या भूमिकेमुळे ते इंडिया आघाडीत जाणार का याबद्दल देखील संभ्रम निर्माण केला जात आहे. नुकतीच त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीनंतर hatkanagaleचे ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी नाराजी व्यक्त करीत शेट्टी यांना विरोध केला. मात्र जाधव यांचा विरोध पाहिल्यानंतर त्यांना तडकाफडकी जिल्हाप्रमुख पदावरून हटवण्यात आले. मात्र तरीही शेट्टी यांनी आपण महाविकास आघाडीसोबत जाणार नसल्याचा दाखला दिला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांनी सततच्या भूमिकेमुळे केवळ इतर पक्षात नव्हे तर जनतेमध्ये देखील संभ्रम अवस्था निर्माण केली आहे. आगामी लोकसभा निवडणूक स्वाभिमानी इंडिया आघाडीसोबत जाणार का किंवा स्वतंत्र लढणार यावर अजूनही शासकंता आहे. इंडिया आघाडीच्या बैठकीत hatkanagaleची जागाही स्वाभिमानी ला सोडणार असल्याची माहिती समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेला जाणारी hatkanagaleची जागाही स्वाभिमानी साठी सोडणार असल्याचे राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी यापूर्वी सांगितले आहे. तर ठाकरे गटाने हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडणार असल्याची शक्यता व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे raju shetty यांचा महाविकास आघाडीला विरोध असल्याचे त्यांच्या वक्तव्यातून जाणवत आहे. तिकडे पडद्यामागून हालचाली करायच्या तर दुसरीकडे जनतेला याबाबत संभ्रमात ठेवायचं अशीच परिस्थिती शेट्टी यांच्याबाबत आहे की काय अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. अशावेळी नुकतेच तडकाफडकी जिल्हाप्रमुख पदावरून हटवल्यानंतर मुरलीधर जाधव यांनी गौप्यस्फोट करत शिवसेनेची अंदर की बात सांगितली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतील अंदर की बात जाहीर करीत त्यांनी hatkanagaleचे उमेदवार हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shettyच असतील, त्याला शिवसेना पाठिंबा देणार आहे असे सांगितल्याने खळबळ उडाली आहे. एकीकडे raju shetty महाविकास आघाडीच्या विरोधात बोलत असले तरी सध्या ते महाविकास आघाडीचा पाठिंबा मिळवत असल्याचे चित्र आहे. मुरलीधर जाधव यांच्या वक्तव्याने स्पष्ट होत आहे.